हां हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा प्रवासाचा शेवटचा दिवस आणि काहीच तास राहिले घरी पोहोचायला. आणि आमची बघा बाबासोबत आणि आईसोबत कशी मजा मस्ती चालू आहे, भेळ खाणं चालू आहे. आजी आजोबासोबत बघा ना स्वतःच्या हाताने खातो, खूप आवडतं सेक्शन. त्यानंतर मग पोहोचलो, रात्री काही शूट घेतलंच नाही, जेवण वगैरे करून शांत झोपलो. सकाळी उठलं तर खूप थंडी होती. मामाच्या घरी गेलो होतो, डायरेक्ट घरी काही आलो नाही. मस्त शेकोटी केली होती पप्पानी आणि शेकणं चालू होतं कारण की थंडी होती. फौजी पण उठले, त्यांना पण थंडी वाजत होती. ते म्हटले मी पण येतो शेतातून चक्कर मारून. त्यानंतर मग हे पसारा बघा किती होता. मग मी याच्या घड्या वगैरे <coughs> मारल्या ब्लँकेटच्या. <coughs> सॉरी, खोकला आला, वातावरणामुळे थोडी तब्येत डाऊन झाली. आणि हे कुत्रे पाळलेले आहेत दोन. आणि हे मामाचं घर आहे, छोटंसं दुकान आहे, मस्त छोटं म्हण म्हणता येणार नाही. बऱ्यापैकी मामाने छान अरेंजमेंट केलेली आहे दुकानाची. इकडं एक हॉल आहे, हॉल तर दाखवलाच मी तुम्हाला आधी. झाडू वगैरे मारून घेतला होता मी, फक्त इथं थोडाफार कचरा दिसत होता, म्हटलं झाडून घ्या. मामीची तब्येत काही बरी नव्हती, त्याच्यामुळे आई आणि मी सकाळीच कामाला लागलो. कपडे खूप सारे होते आमचे. त्यानंतर हे इथं बघा थोडंसं एक रूम आहे छोटा, किचनचं थोडंफार सामान ठेवलेलं आहे. आणि इकडं किचन आहे, म्हणजे मोकळं आहे, कोंबड्यासाठी शेड बनवलेलं आहे खूप मोठं. आई इथं भांडे घासत होती आणि बाबून पप्पा मामा बघत होते कोंबड्याला. हे बघा कुत्रे पाळीव, पण मला खूप राग येतो कुत्रे घरात आलेले किंवा ठेवलेले. पाळीव असले तरी त्यांच्यासाठी एक छान जागा असावी असं मला वाटतं, त्यांना घरामध्ये नको. बाकी आपापली आपले आपले विचार असतात, कशा प्रकारे आपण विचार करतो. आई इथं भांडे घासत होती, इकडे गरम पाणी ठेवलं होतं. आणि हे बघा इकडे पण किती मोठं बनवेल आहे मामांनी शेड, कोंबड्यासाठीच बनवलेलं आहे हे. आणि कमीत कमी मामाच्या घरी दीडशे दोनशे कोंबड्या असतील. चांगलं आहे हा एक म्हणजे व्यवसाय, अंडे विकू शकतो, हे ते भरपूर काही आहे. आणि त्यानंतर इकडे मी मॅगी बनवली. फौजींना भूक लागली होती, सकाळी लवकर नाश्ता पाहिजे. ब्रेड आमलेट बनवतो म्हटलं तर नको बोलले. इकडे मामीने चहा ठेवला होता. आणि गॅसचा काही हालत बघू नका, सांगून फायदा नाही. मामीचं मामीची तब्येत बरी नाही, म्हणजे थोडंसं हा सांगू नाही शकत आता ते काय झालं, पण असो कोणाला होऊ नये असं अशी गोष्ट. तर त्यानंतर हे बघा कोंबड्या, पूर्ण कोंबड्यासाठी हा एरिया आहे. आणि एवढे झाडं वगैरे लावलेले, तर मामाने खूप छान अरेंजमेंट केलेली आहे. पाणी भरपूर आहे त्याच्यामुळं काही वाटत नाही. त्यानंतर मग मॅगी बाब बाबूला ना प्लेन मॅगी बनवून दिली, तो काही तिखट खात नाही. पप्पाला पण दिली, पप्पा मोबाईल बघत आहे. <coughs> त्यानंतर फौजीने घेतली, मला काही आवडत नाही पण मी एक दोन घास खाऊन घेतले. मला किती पण चांगली मॅगी केली ना मला आवडत नाही. फौजींना दिली, त्यांनी पण ब्रश वगैरे केला होता, म्हणले मला आधी काहीतरी थोडं खायला दे. मग त्यांना मॅगी बनवून दिली, ते खात आहेत, मला तर आवडत नाही अजिबात. त्यानंतर हे बघा बाप लेकाची मस्ती कशी चालू आहे. पप्पा ड्युटीवर असले की आम्हाला फक्त खेळायला पाहिजे, फिरायला पाहिजे, कारण की पप्पा प्रत्येक लाड पुरवून देतो ना म्हणून. आणि त्यानंतर हे दोघं बापलेकाचं ते झालं. आणि हे बघा हे असे नाटकं रोज काहीतरी नवीन असते. आणि हे बघा <laughs> शर्ट पूर्ण गुंडाळून बसला आणि बसला किती छान बघा ना, नजर लागेल असं. इतक्या छान छान क्यूट बाललीला असतात ना, काय सांगावं. रोज काहीतरी नवीन बघायला भेटते. हे नंदनवन आहे ना घराचं माझ्या कृष्णाने केलेलं, ते खरंच मी कितीही थकलेले असली ना, मी कितीही थकलेली असली तरी माझं जे थकवा आहे एका सेकंदामध्ये दूर होतो. त्यानंतर आईने कपडे धुतले, मी वाळवायला आणले वरती. म्हटलं तीन वाजेपर्यंत टाईम आहे तोपर्यंत वाळून जातात, नंतर बॅगमध्ये भरता येईल तेवढंच घरी गेल्यावर काम कमी होईल. आणि खरंच राजस्थानमध्ये एवढी भयानक थंडी होती ना की स्वेटर हे ते घालून पण थंडी जाईना. एवढे जाड जाड स्वेट शर्ट घेऊन गेले होते मी सोबत. कपडे इकडे धुतले मी, आईने काही आईने धुतले, काही मी धुतले आणि वाळवले पण. म्हटलं पटकन वाळून जाते. आणि माझा आवाज इग्नोर करा कारण की मला खोकला आणि सर्दी खूप आली आणि आपले ब्लॉग आले नाही आहे पाच सहा दिवस झालं, मला करमत नव्हतं, ब्लॉग नव्हते आले म्हणून. आता पप्पा पण आले वरती, म्हणले दोरी व्यवस्थित बांधतो. ती एक, एक दोरी हे ना ढिली झाली होती. कपडे वाळवायचं काम चालू आहे सगळ्याचं, म्हणजे सगळ्यांना असं वाटते. आणि हे चार दिवसाचे कपडे आहेत सर्वांचे, म्हटलं चला धुवूनच टाकूया. कसं ना जे धुतलेले होते काही पण वास येऊन जातो एकामध्ये एक ठेवल्यामुळे बॅगमध्ये. आणि जे आमचे राजस्थानचे ब्लॉग आहेत ते पण तुम्हाला लवकरच बघायला भेटेल, जसा टाईम भेटेल तसा एडिट करून मी पोस्ट करेल. आणि हे बघा मामाची शेती, हळद आहे, चिक्कू, परत आंबा, फणस, एवढे सारे फळाचे झाडं आहेत ना, संत्री, मोसंबी, परत वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत, पेरू, एवढे सारे. पाणी भरपूर आहे या भागात, त्याच्यामुळं मामाने खूपच छान खूप छान पद्धतीने हे केलं. त्यानंतर इकडे घरात आलो, बाबूची तयारी झाली होती, आम्ही दोघं पहिले जेवून घेतलो, मी आणि फौजी. त्यानंतर आई, मामा, पप्पा जेवायला बसले. फिश करी आणि फिश फ्राय होतं जेवणामध्ये, ते केलं जेवण निवांत. आई काही खात म्हणजे आज संक्रांत होती त्याच्यामुळे आई काही म्हणे मी खात नाही म्हणे, पण आम्ही खाऊन घेतलं. त्यानंतर मग जेवण वगैरे करून म्हटलं निघायचा टाईम होता, मावशीच्या घरी जाऊन यावं म्हटलं. मावशीचं घर पण याच गावामध्ये, मग तिथं आलो. मावशी म्हणत होती जेवण करा, पण मावशीला म्हटलं नको. तिळगुळ दिलंच तरी मावशीनं नको म्हटलं तरी थोडं थोडं खाल्लं, कारण की जेवण करूनच गेलो होतो ना. तिळगुळ खाल्लं, थोडा वेळ गप्पा मारत बसलो आणि मग तिथून थोडं गप्पा वगैरे मारून निघालो, कारण की टाईम नसतो इकडे यायला. आणि एकदा आलं ना तर मग सर्वच जण चाय प्यायला वगैरे बोलवतात. आणि फौजींना काही चाय आवडत नाही, त्यांना कंटाळ पण येतो, म्हणजे असं इथं तिथं बसायचा, त्यांना फिरतं पाहिजे. त्यानंतर तिथून निघालो, समोर गेलो. समोर म्हणजे आईच्या घर ओळखीचं कोणतरी होतं, तिथं चहा घेतला, तिथं काही शूट घेतलं नाही, खूप छोटे छोटे मुलं होते त्याच्यामुळे. त्यानंतर मामा म्हणतात चला इकडून कोंबड्याचं शेड बघू, त्याच्यामुळे ते गेले तिकडं. मी काय गेली नाही, पण फौजी पण गेले त्यांच्यासोबत. म्हटले मी पण बघून येतो.
खूप सारं शेड म्हणजे अर्धा एकरमध्ये शेडच आहे. ते तिघंजणं गेले आणि बघून येतो म्हणजे मी आली घरात. आणि मामानं इथं दुकान टाकलेलं आहे. दुकान तर तुम्हाला दाखवलंच मी. त्यानंतर आम्ही निघालो. आणि गाव खूप छोटं आहे पण पाणी खूप आहे, काही टेन्शन नाही. पाण्याची शेती आहे, काही म्हणजे ढोरांसाठी पण कमी नाही, चाऱ्याला पण. आणि आता निघालो. मग चार दिवसाचा प्रवास केला आणि आता हे पाचवा दिवस पण चालला. आणि हा आहे आपला पातूर अकोला हायवे. आणि क्लायमेट एकदम भारी, क्लायमेटचा काहीच इश्यू नाही. चार पाच दिवस पासून व्हिडिओ फक्त काढून ठेवले मी, एडिटिंगला काही वेळ भेटला नाही. इथं आलेगावमध्ये थोडंसं काम चालू होतं, तिथं थांबलो थोडा वेळ. त्यानंतर हे बघा आमचा राजगड चिंचाळा हायवे, <laughs> म्हणजे हायवे नाही आमचा रोड हा आलेगाव ते राजगड आहे. पण पानझड बघा किती झाली, किती जंगलमध्ये हे झालं. चला, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आजच्यासाठी एवढंच, भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.